आहे. एकोणीस फेब्रुवारी ही शिवजयंती अख्ख्या जगभरामध्ये साजरी होते. विशेषत्वाने आपल्या सर्वांना कल्पना आहे की जिथे जन्म झाला ते किल्ले शिवनेरी हे आयडेंटिफाय केले गव्हर्नमेंटने आणि मोठ्या उत्साहामध्ये ही शिवजयंती साजरं व्हायला पाहिजे अशा पद्धतीचा मानस संपूर्ण महाराष्ट्राच्या शिवभक्तांबरोबर सरकारचा देखील आहे. स्वागतार्थ ही गोष्ट की आपण शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली पाहिजे. परंतु मी पाहिलं की शिवजयंतीचे दोन टप्पे आहेत याच्यामध्ये. एक पहिला टप्पा शिवजयंतीचा एकोणीस फेब्रुवारीचा जो सकाळी राज शिष्टाचाराने मानवंदना होते, राज्याचे प्रथम नागरिक मुख्यमंत्री तिथे येतात, दोन्ही उपमुख्यमंत्री, पर्यटन मंत्री आणि सर्व मंत्रिमंडळातले बरेचसे लोक, खासदार, आमदार त्या ठिकाणी उपस्थित राहतात. शिवनेरी शिवजयंतीच्या या उत्सवाचा अध्यक्ष म्हणून तिथे प्रोटोकॉलप्रमाणे जे आमदार विद्यमान असतात त्यांना त्या शिवजयंती महोत्सवाचे ते अध्यक्ष असतात. आणि त्यामुळे मी पाहिलं यावेळेला मागचा आढावा घेतल्यानंतर दोन हजार चौदाला मी शिव शिवनेर महोत्सव चालू केला, राज्याला अपील केलं की यशवंतराव चव्हाणानंतर अजूनपर्यंत शिवनेर महोत्सव का साजरा झाला नाही, त्वरित शासनाने आता आदेश करावे. आणि सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून शिवनेर महोत्सव तीन दिवसात चालू झाला. माझ्या काळामध्ये ऐंशी लाख, नव्वद लाख, एक कोटी रुपयाच्या वरती खर्च नव्हता. खालचा म्हणजे जिथे आपण महोत्सव भरतो तो वरच्या याला वास्तविक फार कमी पैसा असतो. मी डेप्युटीमध्ये काल बोललो अजितदादांशी पण की वास्तविक जो प्रॅक्टिकल वरती खर्च आहे, जे आरस व्हायला पाहिजे, फुलं लावायला पाहिजे, किंबहुना संपूर्ण शिवनेरी हा लाईटीमध्ये पाहिजे, विद्युत रोषणाईमध्ये पाहिजे. सतरा अठरा एकोणीसमध्ये अतिशय उजेडामध्ये शिव शिव आपल्याला शिवनेरी दिसला पाहिजे, तो काळोखात दिसता कामा नये. आणि उत्तुंग अशा पद्धतीची ती रोषणाई करून आपण वरचे कार्यक्रम अतिशय जोरामध्ये केले पाहिजे. खाली पार्किंगला सुद्धा लायटिंग पाहिजे, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना नामनिर्देशक जे फलक आहे ते दिसले पाहिजेत. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण ही वरची शिवजयंती आहे तिथे सुद्धा काही लोक येतात, त्यांना आपण थांबवायचं नाही. पासेचा विषय संपवलेला आहे, पास हा विषय ठेवलेला नाही. लोकांनी डायरेक्ट यायचं आहे आणि दर्शन घेऊन निघून जायचं आहे. कारण हा शासकीय जो कार्यक्रम आहे तो आम्ही आता एका बाजूला घेतला आहे, म्हणजे किल्ल्याच्या बरोबर डाव्या बाजूला अर्थात दक्षिणेच्या बाजूला घेतलेला आहे. त्यामुळे आता कुणालाही असा येण्या जाण्यासाठी आम्ही कोणताही मार्ग थांबवलेला नाही. जो लोकांना समजा शासकीय कार्यक्रम पाहायचा असेल त्या कार्यक्रमात सुद्धा आम्ही तीन एल ई डी खाली ठेवलेली आहेत. एक खाली पार्किंगच्या ठिकाणी, दुसरी जी आहे ती अंबरखाना आणि तिसरी आहे ते शिवकुंज. मोठे डिस्प्ले ठेवले या या वर्षीपासून. त्यामुळे ज्या ज्या शिवभक्तांना वाटेल की हा कार्यक्रम आम्हाला लाईव्ह पाहायचा आहे एक तासाचा, तो कार्यक्रम मानवंदनाचा आणि जे काही आपल्या समजा साहसी खेळ आहे मुलांचे ते सुद्धा प्रात्यक्षिक तिथं होतात. काही लोकांना शिवनेर भूषण पुरस्कार दिला जातो आपल्याकडून, जे लोक चांगल्या चांगल्या आपल्या फील्डमध्ये काम करतात. अशा पद्धतीने तो गौरवशाली कार्यक्रम आपला पार पडतो. मराठा संघाचा त्यामध्ये सहभाग असतो, कारण त्यांनी शिवनेरीला शिवनेर शिवजयंती साजरी करा असं म्हणणारे सन्माननीय हा मराठा महासंघ आहे. आता बिंदू माधव आपल्यामध्ये राहिलेला नाही, बिंदू माधव जोशी, त्यांनी सुद्धा सातत्याने शिवजयंतीसाठी उभा आपलं आयुष्य व्यतीत केलेलं आहे. त्यामुळे मला जी खटकलेली गोष्ट अशी आहे, दुसरा जो टप्पा आहे तो दुसरा टप्पा खाली आहे, जो आपण शिवनेरीच्या पायथ्याशी शंकरराव बुट्टेच्या स्कूलवर अनेक आपण उपक्रम राबवतो. आपल्याला माहिती आहे की या शिवजयंतीला पर्यटन खात्याच्या तर्फे दहा कोटी रुपये खर्च मागच्या केला आणि दहाच्या दहा कोटी रुपयाची बिलं सुद्धा काढून नेली. वर्षाभरच स्टेजवाले कलाकार हे अख्खे वरतून येतात आणि सर्व लोक वरतून नियोजन करतात, तंबू लावतात, तंबूमध्ये एक माणूस नाही, सर्वसामान्य शिवभक्त नाही, तिथल्या असलेल्या स्टेजवाला कोण आपल्याला माहीत नाही, तो आमच्या लोकलच्या स्टेजवाले इतके चांगले चांगले मंडपवाले आहेत, ते लोक तोंड बघत बसतात. म्हणजे अशा पद्धतीची ग्राम गाड्यातली, गाव गाड्यातली किंबहुना या तालुक्यातली जेवढ्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे त्यांना विश्वासातच घेतलं गेलं नाही. मला विशेष वाटतं मागच्या वेळी आमदारांचं की पाच वर्षामध्ये जर असं शासन वागतं, तुम्ही विरोध का नाही केला? तुम्ही अजितदादाशी बोलले का नाही की हे चालणार नाही साहेब, आम्हाला एवढा खर्च अपेक्षित नाही. दहा कोटीचा खर्च जो शिवजयंतीला साजरा होतोय तो तीन कोटीच आम्हाला द्या, आम्ही चांगलं नियोजन करणार करणार असं म्हणणारा मी महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे. त्याचा लोक काय करतात, दहा कोटी मागच्या वर्षी झालेत, आम्हाला यावर्षी पंधरा कोटी द्या, बारा कोटी द्या. पण मी म्हटलो दहा कोटी नको आहे, तीन कोटीमध्ये आम्ही शिवनेर महोत्सव चांगला करून दाखवू, भरगच्च कार्यक्रम देऊ. त्या मॅरेथॉनच्या स्पर्धेचं पण काय लाड लावले मला काही कळत नाही. ह्या मॅरेथॉनला जे लोक आहेत ते लोक पाचशे रुपये, सातशे रुपये, हजार रुपये एंट्री घेतात त्यांच्याकडून. त्यांना टी शर्टला स्पॉन्सर्ड आहे, त्यांना त्या पदक जे देतात त्याला स्पॉन्सर्ड आहे. मग तुम्ही हे पैसे मागतात कसं काय आणि हा माजी आमदार त्यांना घेऊन कसं काय जातो अजितदादाकडे?
विशेष म्हणजे एकही एकही राष्ट्रीय खेळाडू तिथं नसतो.
एकही राष्ट्रीय खेळाडू नाही, एकही परदेशी खेळाडू तिथं नाही. आणि अशा बाबतीमध्ये हा जो त्यांनी नाच चालवलेला आहे हा बंद व्हायला पाहिजे. मॅरेथॉन भरवायचा तर माझ्या तालुक्यातली सगळी तमाम चांगली लोक भरवतील. या अशा पद्धतीने मॅरेथॉनला आम्ही पैसा देणार नाही. दादांनी सुद्धा मागचा पुढचा पाहिलं नाही, डायरेक्ट त्या माझ्या आमदारला म्हटले ठीक आहे पस्तीस लाख देऊन टाकू.
दादा, मागचा जो खर्च झाला आहे तर मग याची काय तुम्ही चौकशी लावणार आहात?
कशासाठी साहेब? चौकशीत आम्हाला इंटरेस्ट नाही, मी तो आमदार नाही. माझ्या माझ्या मातृभूमीचा आणि माझ्या शिवभूमीचं मी नाव खराब करणार नाही. माझं म्हणणे चौकशी म्हणण्यापेक्षा रास्त
तुमची नेमकी मागणी आता ह्या वर्षी जे कार्यक्रम होणार आहे ते स्थानिकांना दिले जावे,
स्थानिकांबरोबरच केले पाहिजे, त्यांचाच अधिकार आहे. तेच आहे जे इथं चोवीस तास रक्षण करतात, तेच आहे की शिवभूमीचं उदो उदो करतात.
याबाबतची मागणी केली का तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे?
केली मुख्यमंत्र्यांकडे केली, आता मी त्या ठिकाणी पर्यटन मंत्र्यांकडे केली. मी माझं पत्र आहे ते तुम्हाला दाखवतो, व्हॉट्सअपला पाठवतो सगळं, ते त्यांच्या दप्तरी नोंदवलेले आहे. काल मी जिल्हा नियोजनमध्ये सुद्धा जोरात विरोध केलेला आहे. अजित दादांना पण मी बोललेलो आहे, हे चुकीचं घडतं, हे चुकीचं होत आहे.
दहा कोटी तुम्ही कशासाठी खर्च करताय? ह्या टेंट तुम्ही आणताय कशासाठी? टेंट पर्यटन वाढीसाठी आमच्याकडे बरेच काय उप उप उपाययोजना आहेत. अशा पद्धतीची शिवजयंती आम्हाला अपेक्षित नाही. आणि वरतून काही लादाल तर आम्हाला तसा शिवराय महोत्सव सुद्धा आम्हाला करायचा नाही. आम्ही साधे आहेत, फाटके आहेत, पण आम्ही स्वाभिमानाने आमची शिवजयंती साजरी करायची आमच्या मनगटामध्ये हिंमत आहे. पण उगाच त्या शिवरायांच्या नावाखाली जर अशा पद्धतीने शिव शिव शिवरायांचा जर महोत्सव केवळ दहा कोटी रुपये आले आणि गेले, कुणाला कळाले? काय त्याचा फायदा झाला? कुठल्या कलाकारांना तुम्ही एवढा मानधन देताय बाहेरच्या? कशासाठी तुम्हाला तुम्ही एक कोटीचा स्टेजवाला आम्हाला मुंबईवरून गा गावाला पाठवताय? हा आमच्याकडे वीस आणि पंचवीस तीस लाखामध्ये तीन दिवसाचा स्टेज करणारा माणूस आहे, तेवढ्याच ताकदीचा, चाळीस बाय ऐंशीचा लायटिंग देणारा, लाऊडस्पीकर देणारा, खुर्च्या देणारा, V I P sofa set देणारा, कनक बांधणारा. अहो आम्ही कोटेशन घेतलेले आहेत, आम्ही त्याच्यातच काम करतो बारा महिने. या अशा पद्धतीची शिवजयंती साजरी करणं आणि मला व्यावसायिक शिवजयंती मुळातच नको आहे. मी सुद्धा पाच वर्षे आमदार केलेली, दोन ते दोन हजार चौदा ते एकोणीस, कुठल्या डिपार्टमेंटकडून मी सिंगल रुपये सुद्धा माझ्या आयुष्यात मागितलेला नाही. खिशातले पैसे घालणारा आमदार आहे मी. मला शिवरायांबद्दल आणि शिवराय शिवराय दैवत आहे, म्हणजे शिवरायांबद्दल बोलायचं आणि शिवरायांच्या बरोबरीने बाकीच्या लोकांनी फक्त त्याच्या पद्धतीने एक काय त्याला म्हणतात, कोणती शिवजयंती ते आपले म्हणतात त्याला, नाही नाही ही शिवजयंती ते काय त्याला म्हणतात, माझ्या डोळ्यासमोर शब्द मी काल बोललो होतो याच्यामध्ये पुणे जिल्ह्याच्या मीटिंगमध्ये की ह्या लोकांनी इव्हेंट इव्हेंट चालू केला आहे पैशासाठी.
तिथीनुसार
मेहरबानी करून हा इव्हेंट बंद करा आणि शिवजयंती साजरी करू, शिव शिवजयंती महोत्सव साजरा करू, जो सर्वसामान्य शिवभक्तांना अपेक्षित आहे. माझा विरोध नाही, सरकार माझंच आहे, काम आम्हाला करायचंच आहे, पण आम्ही सगळे कार्यक्रम खाली ठरवू. कुणा कुठल्या कलाकारांना कार्यक्रम द्यायचे, स्टेज कुणाला द्यायचे आम्ही ठरवू आणि पैसे तुम्ही द्या त्यांना, डायरेक्ट त्यांना, कोणी मध्यस्थी नाही. आम्ही हे करू, आमचं प्रशासन अप्रुव्हल देईल. तिथं प्रांत बसलेले आहेत, इथं तहसीलदार बसलेले आहेत, पर्यटन विभागाच्या त्या आमच्या पवार मॅडम बसलेले आहेत. आम्ही सर्वांना अप्रुव्हल देऊ, पैसा तुम्ही त्यांच्या डायरेक्ट अकाउंटला द्या. पण आम्हाला हा कमी पैशातला आणि खरा खरा असलेला उत्सव साजरा करायचा आहे, खोटा उत्सव आम्हाला मान्य नाही.
आणि ज्या शासकीय जाहिराती मागच्या वर्षी सगळ्या दैनिकात आल्या, तर सगळ्या जुन्नरच्या आमदार खासदारांचा उल्लेख पण नव्हता. ह्यावेळेस काय असेल नेमकं?
बघा, मी आपल्याला सांगतो, त्यांना मी सगळे प्रोटोकॉल घेऊन पत्र घेऊन चालले उद्याच्या मंगळवारी. मी तसा बंडखोर आमदार आहे प्रचंड, मला वाईट आणि चुकीचं आवडत नाही, मी ते करून देणार सुद्धा नाही. आता पाच वर्ष मी काम करणार आहे, मी या सगळ्या गोष्टी त्यांच्यासमोर ठेवणार आहे. मला खात्री आहे शासन सुद्धा याच्यावर बारकाईने विचार करेल आणि याच्यातून तातडीने जे काय आपल्याला बदल करायचे ते करतील. आम्हाला साधी सोपी सरळ आणि भरगच्च शिवजयंती साजरी करायची आहे आणि माणसं असलेली, तुम्ही बाहेरून सगळी माणसं आयात करणार, मग इथल्या लोकांना महत्त्व काय राहिलं, उपयोग काय झाला? इथल्या मंडपवाला काय करायचं, रोजगार काय करणार?
अनेक अनेक वर्षानंतर पहिली शिवजयंती कुठल्या पास शिवाय होणार आहे?
कुठल्याही पद्धतीचा पास मिळणार नाही. ज्या कार्यक्रमात सहभागी होणार लोक आहेत त्यांनाच फक्त तिथं सह पास मिळणार आहे. पण बाकी तमाम महाराष्ट्राच्या शिवभक्तांना माझी विनंती आहे, कोणताही पाससाठी तुम्हाला अडवलं जाणार नाही आणि तुमचं दर्शन सुद्धा थांबणार नाही. त्या दिवशी चोवीस तास दर्शन तुम्हाला उघडं असेल. पाळणा घर सुद्धा बंद होऊन देणार नाही. संध्याकाळी सायंकाळी सहा वाजेपर्यंत अंधार पडेपर्यंत तुम्हाला पाळणा घरामध्ये जाता येईल.
दादा, आता ग्राम सुरक्षा दलाची.